कधी अधिवेशनामध्ये एखादा तारांकित प्रश्न उपस्थित करायचा असेल आणि मला विचारलं गेलं तर माझ्यासाठीची फर्स्ट प्रायोरिटी ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची असेल. ही बेसिक प्रोसेस जी आहे घटनेची, ही बऱ्याचदा आपल्याला कळत नाही. ही कळणे सुद्धा गरजेचे आहे. एखादा ॲडव्होकेट केवळ उके सत्याची बाजू मांडतो आणि त्या केवल उकेला काय पद्धतीने सडवलं जातं तर माझ्यासारखा माणूस घाबरतो की अरे यार, सत्य बोलणाऱ्यांचं जर हे हाल होत असेल तर मी सत्य बोलू की नाही. अहमदनगर बार असोसिएशनचे आपण सगळेजण, मी पहिल्यांदा स्पष्ट करू इच्छिते की इथला हा संवाद कुठल्याही अर्थाने राजकीय नाही. एक दुसरं, इकडे कुठलंही इलेक्शन नाही आणि कुठलाही प्रचार सुद्धा नाही. मी आले त्याचं कारण वेगळं आहे. मी तुमची व्यवसाय बंधू आहे आणि या न्यायाने मला कुठल्याही बार रूममध्ये कुणीही अडवू शकत नाही, तसं जर मी ठरवलं तर. पण मी आले ती फक्त तुमची बहीण म्हणून, तुमची सहकारी म्हणून आली आहे. कारण मला जेव्हा असं कळलं मुक्त संवादच्या माध्यमातून, मी डॉक्टर्स, इंजिनियर्स, साहित्यिक, कवी, लेखक, प्राध्यापक, फार्मसीचे स्टुडंट, मेडिकल इंजिनिअरिंगचे स्टुडंट, शाळकरी मुली, विद्यार्थिनी, शेतकरी, असंघटित क्षेत्रातले मजूर, अशा आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, अशा प्रत्येकांना मी भेटतेय. माझा कामाचा पिंड जरा वेगळा आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रासाठी एक पॉलिसी डॉक्युमेंट तयार झालं पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक सेक्टरसाठी एक पॉलिसी डॉक्युमेंट तयार झालं पाहिजे. हे पॉलिसी डॉक्युमेंट तयार करताना आम्ही जेव्हा माहिती घेत येत होतो तेव्हा आम्हाला असं कळलं की राहुरीला एका वकील दाम्पत्याची हत्या झालेली आहे. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की अरे, आपण अजूनही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टवर का बोलत नाही आहोत? एक कलेक्टिव्ह एफर्ट्सची गरज आहे, सगळ्यांच्याच कलेक्टिव्ह एफर्ट्सची गरज आहे. आणि असे कलेक्टिव्ह एफर्ट्स का गरजेचे आहेत? आपलं जे बार असोसिएशन असतं, हे बार असोसिएशनच मुळात आपण एकत्रितपणे प्रश्नांचा तोडगा काढण्यासाठी आपण चालवतो. उदाहरणार्थ माझे मित्र आहेत तिकडे ॲडव्होकेट जयेश वाणी, जे मुंबई हायकोर्टला प्रॅक्टिस करतात, आणि आम्ही बोलत होतो दोघे जण, तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की वकिलांनी एकदा आपण आपली सनद नोंदवतो, बरोबर आहे, आपण एकदा वकिलाची सनद नोंदवतो आणि नव्या ऍक्टने सांगितलं, नव्या नियमाने सांगितलं की दर 5 वर्षांनी नोंदवा, दर 5 वर्षांनी रिनोव्हेशन करा, 250 रुपये भरा, रिनोव्हेशन करा, होय की नाही? आता 250 रुपये रिनोव्हेशन करायचे कशासाठी? आपण जिवंत नाही आहोत का? आपल्या नावावर कोणी दुसरा प्रॅक्टिस करतोय का? आपली सनद आहे ना, आपलं आधार कार्ड आहे ना, दरवेळेला ऑनलाईनवर आपण ती सगळी माहिती देतोय ना. मग एवढं सगळं असताना रिनोव्हेशनला 250 रुपये द्यायचे. एका एका बारमध्ये हजार हजार वकील आहेत, 1000 गुणिले 250 म्हणजे किती पैसे झाले?
जर सबंध राज्याचा विचार केला तर किती पैसे झाले? अशा ज्या काही अननेसेसरी गोष्टी आहेत, या अननेसेसरी गोष्टींच्या विरोधात आपल्याला काही काम करता येईल का? मी पुन्हा एकदा सांगते की मी कुठल्याही पदावर नाही, मी मंत्री नाही, मी आमदार खासदार नाही, मी सरपंच नाही, पण मी एवढी ताकद नक्की ठेवून आहे की उद्या भविष्यात जर मला कधी अधिवेशनामध्ये एखादा तारांकित प्रश्न उपस्थित करायचा असेल आणि मला विचारलं गेलं तर माझ्यासाठीची फर्स्ट प्रायोरिटी ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची असेल, हे जास्त महत्वाचं आहे. कारण मला वाटतं की जिथे पॉलिसी मेकिंग आहे, जिथे डिसिजन मेकिंग पॉवर आहे, त्या डिसिजन मेकिंग पॉवरच्या तिथे हे मांडणं फार गरजेचं आहे. पण ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मांडताना त्याचा ड्राफ्ट काय असावा, त्याची नेमके लिमिटेशन्स काय असावेत, त्याची फ्रेम काय असावी, यासाठी मी फक्त तुम्हालाच नाही तर मी वेगवेगळ्या कोर्टातल्या वकिलांना भेटत आहे. माझा हेतू हा म्हणजे तो माझ्या अभ्यासाचा भाग आहे, तो माझ्या सगळ्या वकील भावांच्यासाठीचा लढण्याचा भाग आहे आणि म्हणून ही मांडणी करते. तुम्हाला भेटायला येण्याचं अजून एक कारण होतं बरं का. तुम्ही सगळे प्रॅक्टिसिंग वकील आहात, सो तुम्ही सगळे अपडेटेड आहात अशी माझी धारणा आहे आणि म्हणून मला असं वाटलं की चला काय नवीन कुठले सायटेशन्स आलेत का, छान आपण हेल्दी चर्चा करूया. काही नवीन काही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचे काही स्पेशल बेंचचे काही जजमेंट आलेत का, मातृसत्ताकच्या संबंधाने काही नवीन जजमेंट आलेत का, कास्ट व्हॅलिडेशनच्या संबंधाने काही जजमेंट आलेत का. आज काहीतरी हायकोर्टचं एक नवीन जजमेंट आलेलं आहे की जर रिझर्वेशनच्या संबंधाने सर्वथा निर्णय घेण्याचा अधिकार पार्लमेंटरी प्रोसेसला आहे तर स्टेट गव्हर्नमेंटने धनगर आरक्षणावर भाष्य कसे काय केले. Absolutely right, because according to article 368C, कलम 368 क नुसार जी आपल्याकडे जी अतिविशेष पद्धत सांगितलेली आहे, स्पेशल अमेंडमेंट प्रोसिजर, या स्पेशल अमेंडमेंट प्रोसिजरमध्ये आपण फंडामेंटल राईट अमेंडमेंट आणतो. तर फंडामेंटल राईट मधला आर्टिकल 16(4), मी फार चटकन सांगते कारण माझी तुम्हाला सगळ्यांना कळतं म्हणून, चॅप्टर थर्ड आर्टिकल 16(4) चा जो भाग आहे जो पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशनच्या अंगाने रिझर्वेशन सांगतो. हे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन मांडत असताना याचं व्हायोलेशन जर फंडामेंटल राईट्सचं होत असेल तर त्यावर बोलण्याचा अधिकार निव्वळ पार्लमेंटला आहे. मग स्टेट गव्हर्नमेंट का झुलवतं, वेगवेगळ्या जात समुदायांना कशासाठी झुलवतं, वेगवेगळ्या धर्मसमुदायांना कशासाठी झुलवतं? मला वाटतं एक चांगला वकील म्हणून आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी असते की अशा वेळेला जेव्हा कधी फंडामेंटल राईट्सचं व्हायोलेशन होतं त्यावेळेला ते व्हायोलेशन रोखण्यासाठी आपण काही असे वेगळ्या प्रकारचे रिट पिटिशन करू शकू का, त्यावर आपल्याला बोलता येईल का?
अर्नेस्ट कुमारच्या जजमेंटवर आम्ही फार चर्चा केली. अर्नेस्ट कुमारांचं जे जजमेंट आलं 295Aच्या संदर्भाने, आम्ही त्यावरही खूप सारी चर्चा केली की 149ची नोटीस आल्याशिवाय एखाद्याला अरेस्ट करता येत नाही. पण हे खूप साऱ्या लोकांना माहितीच नाहीये की अरे 149चे जर नोटीस नसेल तर 3 वर्षापेक्षा कमी, 3 वर्ष आणि 3 वर्षापेक्षा कमीची शिक्षा असणाऱ्या गुन्ह्यांमध्ये अरेस्ट होऊ शकत नाही. मला या सगळ्या गोष्टींमध्ये जास्त रस आहे. तुमच्या पक्षीय राजकारण आणि त्या सगळ्या शिळ्याकडीला ऊत आणणाऱ्या गोष्टींमध्ये I am not interested at all. ह्या ज्या अभ्यासाच्या गोष्टी आहेत जे, कारण मला असं वाटतं की माझ्या बुद्धीला गंज चढलाय बाबा, तुम्ही सगळे हुशार लोक आहात, तुम्ही सगळे प्रॅक्टिसिंग आहात, सो तुम्ही मला एखादा नवा कायदा करावी. इवन आता इकडे काही आमच्या महिला ऍडव्होकेट्स आलेल्या आहेत, thank you ताई. खूप साऱ्या अशा आहेत की ज्या महिला ऍडव्होकेट्सच्या साठीचे सुद्धा खूप सारे प्रॉब्लेम आहेत. JMFC मधनं पुढे येणारे जे लोक आहेत, या लोकांमध्ये जे काय म्हणतोय आपण त्याला, नोटराइज्ड ऑफिसर, नोटरी, या नोटरीच्या पण वेगवेगळ्या समस्या आहेत. नवीन भरतीमध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत आणि आधी त्याचा अभ्यास केला पाहिजे. उगाच वडाची पानं पिंपळाला लावण्यात काही अर्थ नाही. त्याच्यात आपण सगळे माहीर आहोत, आपण सगळे तिकीट चिटकवण्यात आपण सगळे हुशार, काही विषय नाही. पण आपण अभ्यास करून जर बोललो तर अधिक चांगलं होईल ना. उद्याला जर महाराष्ट्राचं पॉलिसी डॉक्युमेंट बनवायचं असेल तर ते पॉलिसी डॉक्युमेंट बनवताना now what is the present status of advocates in Maharashtra, या ऍडव्होकेट्सचं प्रेझेंट स्टेटस काय आहे, या स्टेटसवर आपली चर्चा होणं जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून कित्येकदा म्हणजे मी असं बघितलंय, आपण सगळे खूप खूप ज्ञानी लोक आहात, खूप विद्वान लोक आहात, पण असं अनेकदा होतं की एखाद्याला जर विचारलं what is the framework of constitutional framework, what is mean by constitutional framework, तर बऱ्याच जणांना सांगता येत नाही. नानी पालखीवाला असतील किंवा बाबासाहेब असतील किंवा सुप्रीम कोर्टाचे जजमेंट असतील, या सगळ्यांच्या संबंधाने आपल्याकडे ज्या कॉन्स्टिट्युशनल फ्रेमवर्कची जी माहिती सांगितली, ज्या कॉन्स्टिट्युशनल फ्रेमवर्क करायचं असेल तर आर्टिकल 368C मध्ये जावं लागेल. ही बेसिक प्रोसेस जी आहे घटनेची, ही बऱ्याचदा आपल्याला कळत नाही. ही कळणे सुद्धा गरजेचे आहे. आणि एकदा कळली की आपण सगळे, whether you are related to any political party, social organization, any religious, any community, any caste, whatever, it doesn't matter. एखादा ऍडव्होकेट केवळ उके सत्याची बाजू मांडतो आणि त्या केवल उकेला काय पद्धतीने सडवलं जातं, तर माझ्यासारखा माणूस घाबरतो की अरे यार, सत्य बोलणाऱ्यांचं जर हे हाल होत असेल तर मी सत्य बोलू की नाही, जर मला घाबरवलं जात असेल तर मी काय करू?